इकडे बघ, हे बघा, आधीच भिजलेले आहेत, अजून परत भिजतात पावसामध्ये. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर परत एकदा व्लॉग येतोय. पूजेनंतरचा आपला आता हा व्लॉग येतोय. तर मित्रांनो, आता मे महिना सुद्धा सुरू आहे आणि मे महिन्यात आता सगळ्यांना सुट्टी आहे. तर आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा विहीर उपसतोय, म्हणून म्हटलं एक व्लॉग शूट करूया. वर्षी आम्ही विहीर साफ करतो, तसंच यावर्षी पण करायला पंप काल घेऊन आलेलो आम्ही. पण काय विषय आहे त्याचा की थोडा तो बंद पडलेला आहे, कारण तिकडे तो ठेवलेला असतो, त्याच्यामुळे त्याचा जास्त यूज नाही असा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. जर आवडत असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता बाकीचे जण खालती आहेत विहिरीजवळ, तर आपण पण तिकडेच जाऊया. चला दाखवतो तुम्हाला पंप केवढा आहे. म्हणजे हे बघ, नेली मारी ती कपडे धुवायला जायला. बघा विहिरीजवळ बसलेले. तर मित्रांनो, काहीतरी पंपामध्ये फॉल्ट आहे, तर घ्यायला चाललो आता रत्नागिरीमध्ये. त्याच्यानंतर काय पंप स्टार्ट होईल की नाही काय माहिती नाही. तर आता चाललो आता रत्नागिरीमध्ये. तर मित्रांनो, जे पार्ट्स गेले होते पंपामधले ते आपण आम्ही घेऊन आलेलो आता रत्नागिरीमधनं. तर चला आता खाली जाऊया आपण परत विहिरीवर, बघूया होतोय का पंप स्टार्ट आता तरी.
आता कर बघ, पाय काढून होता कर, पंप लागणार नाही. अरे पंप लागणार नाही मग आठ टाकलीस तर आठ टाकलीस की बंद होत होतो.
हा
दोन हजार तरी पण ना कोण आपल्या एवढं पुढे. अरे वा, अरे रे
मी मी पाय धरतो तुला.
मान कसा चालते.
तर आता दुसरा पंप आलेला, हा काय स्टार्ट होत नाहीच आहे. हा दुसरा पंप घेऊन आले. हा पंपाची काय खासियत, हा डायरेक्ट पाण्यात जातो. तर सकाळपासनं ह्या पंपावर जीव घालवलेला, पण पंप काय स्टार्टच झालेला नाही.
खाल्लेलं तिथे मला
हा दुसरा पंप आणलेला आहे. तर बघू शकता, ही आपली विहीर आहे. म्हणजे आपला पहिला लॉकडाऊन, पहिला लॉकडाऊन लागणार आहे. हा पहिल्या लॉकडाऊनला आपण ही पूर्ण बांधून घेतलेली पूर्ण अशी.
पहिल्या लॉकडाऊनची बसली होती ना,
काय बोललो?
पहिल्या लॉकडाऊनला बसली होती ना, तेव्हा केलेली होती विहीर.
हा हा
आता उपास आहे विहीर.
पानसट जोक नको. तर बघू शकता, मोबाईल वाढायचा, बाकी काय नाही.
हे ओढ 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 पाठीवर पाठीवर.
काय वाढू?
इकडे हात लावतो ना.
तू दोघं घे तिकडे.
नालायक आहे. इकडे कुठे गेलं नाही बघ नालायक.
तर मित्रांनो खूप ऊन आहे, गरमा खूप होतं, डोकं तापलंय अक्षरशः. होय व्हिडिओ घेतोय विहीर साफ करतानाची. हे बघा वरचं कवर आहे, ते आपण इथेच बनवलं होतं पहिल्या लॉकडाऊनच्या वेळी, म्हणजे सगळं बंद होतं. तर आपले सगळे इथेच सगळे आम्ही तर सगळ्यांनी असं बनवलेलं होतं, बघू शकता.
त्याला उड्या टाकायला लगेच.
काय रे
एक एक
हा बाई.
पाणी तेवढं नाही आधी संपतोय.
एक दोरी इथे तिकडे द्यायला पाहिजे होती.
चल
पहिले सगळं आपण या
आलोय रे.
आलं आलं येईल बघ.
दाजीना भिजवा.
पाईप लय मोठा आहे. आलं काय?
तर मित्रांनो पंप आता स्टार्ट झालेला आहे. बघूया पाणी आहे. आलं का आता नाही.
घसरायला होता.
आलं रे,
आलं आलं आलं.
आलं आलं पाणी आलं.
शी. अरे मासे कशी येणार?
मरताय. चला मित्रांनो जाऊया विहिरीच्या इथे, बघूया किती पाणी असते. काय रे हाय, हडली काय रे? हडली हडली होय गेली.
एक दीड इंच गेली खाली.
होय
थोडंफार तरी
हा थोडाफारच हटली, जास्त नाही,
नाही.
थोडीफार.
बारा वेळ झाला.
बराच वेळ जाणार. होय त्या पंपान किती पंधरा वीस मिनिटात आटायची ना? होय संध्या पंधरा वीस मिनिटात, दहा मिनिटात ना? अरे ओमकार दा <laughs> तुझा अजून हाय ह्या पंपावर एकदा ट्रायल दादा जी
तर चांगलं मारायला जमतोय बाजूला ठेवल्यावर यायला.
दोन्ही पंप लावायचे मग.
याने लगेच जाय.
नाही नाही, होईल पण थोडा वेळ जाईल.
फेशियल करून आलास का तू?
होय.
आंघोळ केलेली नाही
अंगाला काय करणार?
मी पण नाही आंघोळ केले.
जेवण येऊ ना, चला जेवण येऊ ना.
चला जेवून येऊया, तोपर्यंत विहीर आटलेली असेल, खाली उतरूया.
खाली
हो झोपलो होतो मी.
आम्ही झोपलेला भिजलेला.
होय. काय भिजलेला? हा पंप परत स्टार्ट करताय काय? अजून काही विहीर आटलेली नाही. जवळजवळ आता पावणे चार होत आले आहेत. या पंपाने अजून त्या विहीर आटली नाही, कारण झरेच इतके मोठे आहेत ना आपल्या विहिरीला, तर
मग काय चालू झालं आता?
मागे लावलीत ना का?
चालू व्हायला पाहिजे, चालू ठेवून घ्या.
परत भरते विहीर असा विषय आहे. म्हणून आता परत हा पंप स्टार्ट करतायत.
हाय.
हाय,
पाणी ना तो सीज होणार तो.
चालू राहू द्या जरा.
चालू झाला होता, माझा आवाज आला म्हणून मी उठून आलो इथे. पंप आपला चालू झालेला आहे रे.
हे पाईप जोडून घेऊया आणि मग करूया. चला एक हजार एक
<laughs>
म्हणजे किती झाले म्हणजे
काय फुटबॉल लिखायचे?
काय खेचेल काय? पॅच लावायला लागेल ना? निघेल काय पाणी?
येऊ दे,
हा जाऊ दे, हा जाऊ दे, गेला गेला.
जाऊ दे, हा जाऊ दे. गेला गेला गेला. बसला काय रे? बसला बसला.
जरा काढत का नाही?
लिकेज आहे, बसला पण लिकेज आहे.
हे आता तिकडनं सोडलं ना पाणी तर चालेल ना?
आता उंच करायला लागेल तो.
तिकडे विहिरीवर उभा.
मित्रांनो आता हा पंप आपला म्हणजे होता तो टाकलेला आहे खालती फुटबॉल वगैरे. आता स्टार्टर मारतात, बघूया पाणी येत आहे की नाही. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला. हा झाला. तर आता खालती सीडी टाकतायत, खालती उतरतात आतमध्ये विहिरीमध्ये. विहीर बघ किती परत भरली, जशी होती तशी परत भरली.
पाणी
एवढा उन्हाळा आहे तरी पण आमची विहीर काय आटत नाही. के परफेक्ट.
बरं. बक्षीस लगाव. अरे ते पाय दिसतंय बोकात. हा आता कसं ती दोरी एक तर बारीक आहे, दोरी एक तर बारीक आहे ती. हे इथे उतरेपर्यंत इथेच पायऱ्या करायच्या त्या. ते व- आ- त्याला नाही मुश्किल आहे पायऱ्या ना.
पायऱ्या करायच्या तर राहून गेला, आता काय करायचं?
मला त्याच्यात
हा? ह्याच्यावर ना हा राट खाली येईल.
माझा पाव किलो आहे.
हा, पाव किलो नको, तिकडनं पाव किलो मग चांगलं जाईल.
ए पाणी किती आहे?
नको तिकडे
नाही झालं रे, चल.
नाही.
अजून.
तर मित्रांनो आत्ता मगातपासून एवढा दुपारपासून पंप चालू होता आणि एवढं पाणी खाली गेलं तरी सुद्धा त्याच्या माने इथपर्यंत पाणी आहे. आणि किती परत विहीर भरली बघ. हा काय
पाईप रिकामे, पाईप रिकामे, पाईप रिकामे रे.
तर मित्रांनो आता परत एकदा आपण स्टार्टर देतो या पंपाला. ए दिव्यम उतरणार ना खाली तू पण? का रे असंच असं? चल माझ्यावर चल खाली. शुभ्र तू येते? चल स्टार्टर मार.
हाय.
रांगोळ कर रा केला नाहीत ना?
बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर रे.
मधला जॉईंट टाकले तो.
आला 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 आला, आला पाणी आलं. तर मित्रांनो आता जवळजवळ पाच वाजत आले आहेत आणि आता पावसाचं पण वातावरण झालेलं आहे. इकडे पण येईल असं वाटतंय मला. तर बघू शकता आपला दुसरा पंप आहे तो आत्ता चालू झाला आणि सगळं आता पाणी यायला सुरुवात झालं. आता दहा पंधरा मिनिटामध्ये आपली विहीर खालती होईल, त्याच्यानंतर खालती साफ करण्यासाठी आम्ही उतरणारच आहोत. तर चला हे पोरं बघू शकता कसे नाचताय. हाय रे, यांच्यापेक्षा लहान आहे हा गारगर ना. मजा करतात सगळे जीवाची. आपल्या आपल्याकडे दरवर्षी मजा असते बाबा. दरवर्षी आम्ही विहीर साफ करतो, पण दरवर्षी पण एका वर्षी पण असं नाही झालं की पंप एका स्टार्ट मध्ये स्टार्ट झालेला आहे. त्याला नारळ द्यायला लागतो, त्याच्याशिवाय तो स्टार्टच होत नाही. आता पण तो भरपूर वेळानंतर म्हणजे आता संध्याकाळचे पाच होत आले आहेत, वाजत आले आहेत आणि पंप स्टार्ट झालेला आहे. हा बघा, तर बघू शकता तुम्ही विहीर आता किती मिनिटात खाली झालेली आहे. मगाशी त्याच्या डोक्यापर्यंत पाणी येत होतं, म्हणजे कम. आता बघा कमरेच्या खालती गेले आणि किती फास्ट खालती होते.
तर बघू शकता मित्रांनो, अगदी खराड्याने पूर्ण विहीर साफ केली जाते, म्हणजे झरे आहेत ते क्लिअर केले जात आहेत, बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता पंप बंद केलेला आहे आणि दाखवतो तुम्हाला बघा किती पाणी आटलं.
लय पाणी आहे लय.
आता नाही पाणी आहे. तर मित्रांनो आता हा सगळा गाळा आहे तो बादलीतून या रहाटामधून वडून इकडे आपण बाजूला करणार आहोत. तर बघू शकता वातावरण कसलं झालंय, हे बघा क्लायमेट बघा. आता पाऊस येणार आहे थोड्या वेळात, असं वातावरण झालेलं आहे. तर मित्रांनो फायनली पाऊस आलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा आधीच भिजलेले आहे, अजून परत भिजतात पावसामध्ये. पहिला पाऊस आणि विहीर साफ करतोय आम्ही.
म्हणजे आम्ही हे सगळे होतो, म्हणजे संदीप वगैरे होता. होय, तो महत्वाचाच होता.